श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आनंदी आणि सुखमय जीवन जगण्यासाठी धनाची अतिशय गरज असते. पण काही कारणास्तव आपल्या घरात पैसा टिकतच नाही. आपण खूप प्रयत्न करतो पण संकटे इतकी समोर येतात, त्यामुळे आपले प्रचंड आर्थिक नुकसान होते आणि कधी कधी तर अशीही परिस्थिती येते आपले संपत्तीचे सर्व मार्गही ठप्प होतात, आपल्याला धन आगमन होत नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला असे वाटत असेल आपल्याला धनलाभ व्हावा तर हा मंत्र तुमची इच्छा पूर्ण करू शकतो. विश्वास ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण श्रवण करा, म्हणजे ऐका. जर तुम्हाला नाम जप करण्यास मिळत नसेल, कारण आपली दैनंदिनी कामेच इतकी असतात की वेळ मिळत नाही, तरी काळजी करू नका. केवळ हा मंत्र तुम्ही मोबाईलवर ऐकल्यानेही तुमच्या सर्व समस्या सुटू शकतात. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळेल. मंडळी, भक्तीला कोणतीही काळ वेळ नसते, असते ती फक्त श्रद्धा. म्हणून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र तुम्ही ऐकू शकता. तुम्ही मंत्र अर्धवट सोडू नका, तुम्हाला या मंत्राचा प्रभाव मिळणार नाही. मंडळी, तुमच्या समस्या कमी करण्यासाठी नामस्मरणातून तुमच्या शरीरात ऊर्जा तयार करण्यासाठी असे स्वामींचे शक्तिशाली मंत्र फायदेशीर असतात. हा मंत्र ऐकताना तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते स्वामींना सांगा. या तुमच्या प्रार्थना, तुमच्या अडचणी स्वामींपर्यंत नक्की पोहोचतील. हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला कोणासमोर हात पसरावा लागणार नाही, कारण या मंत्रामध्ये श्री दत्त गुरु महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज वास करतात. हा मंत्र ऐकणाऱ्याच्या, जप करणाऱ्याच्या पाठीमागे स्वामी कायम उभे असतात. त्यांना सर्व संकटांपासून दूर ठेवतात. ज्या घरामध्ये हा मंत्र लावला जातो त्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा वास राहतो. ते घर कायम आनंदी आणि सुखी राहते. त्यामुळे घरामध्ये धनसमृद्धी आपोआप होते. बऱ्याच वेळा असे दिसते की गरिबीने घरामध्ये ताबा घेतल्यामुळे घरातील आर्थिक परिस्थिती बिकट होते. नाईलाजाने दुसऱ्यांकडून कर्ज घ्यावे लागते आणि ते कर्ज परत फेडण्यास आपण सक्षम राहत नाही. कुटुंबातील सर्व सदस्यांना काही ना काही अडचणींना सामोरे जावे लागते. जर तुम्ही सदैव आजारी असाल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येत नसेल, तर आजारपणापासून तुमची सुटका होत नसेल, तर स्वामी समर्थांना प्रसन्न करण्यासाठी जमल्यास दिवसातून दोन वेळा हा मंत्र नक्की ऐका. हा मंत्र घरामध्ये लावल्याने घरातील नकारात्मक शक्ती चुटकीसरशी गायब होऊन सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. मंडळी, आजच्या धावपळीच्या युगात पैसे कमवणे खूप कठीण झाले आहे. म्हणूनच अनेक लोक असे मार्ग शोधतात ज्यातून पैसे कमवण्याची संधी मिळते, पैसे कमवण्यासाठी कष्ट करण्याची ताकद मिळते. जर तुम्हालाही तुमच्या जीवनात सोपे उपाय करून पैसे कमवायचे असतील तर तुम्ही हा मंत्र अजिबात दुर्लक्षित करू नका. आज मी तुम्हाला अतिशय शक्तिशाली धनसंपत्ती आकर्षित करणारा मंत्र सांगणार आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावून ठेवायचा आहे, डोळे मिटायचे आहेत, डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे, प्रॉब्लेम आहे ते स्वामींना सांगायचे आहे. स्वामी महाराजा, माझी ही इच्छा पूर्ण कर. स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला पाठबळ देतील, तुमच्या समस्या सोडवतील. एवढं करायला अर्धा मिनटं तर खूप झाला, बाकी सगळा वेळ तुम्ही हा मंत्र मोबाईलवर सोडून द्या आणि त्याचे श्रवण करा, मनात जप करा, दैनंदिनी कामं करा. हा मंत्र त्याचे काम करेल. तर मंडळी, पाहूया तो मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.